काय काय नाही आम्हाला आमच्या लेकरच न्याय पाहिजे आमच्या आई वडील तुम्ही आमच्या आई वडील आमच्या लेकराच्या आम्हाला बापू काय पाहिजे नाही आम्हाला शिक्षणाचं आरक्षण द्या बाकी आम्हाला काय पाहिजे ना तुम्हाला काय आम्हाला सगळे आम्ही दूर हरकासाठी भांडायला आम्ही कुणाच्या विरोधात ओबीसीच्या विरोधात नाही दहा वर्ष केलं आजपर्यंत आम्ही राष्ट्रवादी असलं तर भाजपला मदत केलं कारण आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते त्यामुळे तुम्हाला केले आता पाहिजे आमच्या

मी हात केलाय तुम्हाला नाही नाही मी हात केलाय थांबा म्हणून तुम्ही बघितलं नाही तुम्ही गाडी उभा केली मी हात केलाय पण आमचा 对对对